सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर अक्षय तृतीयाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. अक्षय तृतीयाला दान धर्म काय करावं, तसेच नवीन वस्तू खरेदी काय कराव्यात, याच संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. यावर्षी अक्षय तृतीया ही तीस एप्रिलला आलेली आहे आणि अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त मानला जातो. या दिवशी केलेलं दान धर्म हे अतिशय म पुण्यकर्म मानलं जातं, अक्षय म्हणून टिकलं जातं. अक्षय या नावातच आहे की ज्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणून या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप किंवा कोणतंही पुण्यकर्म तुम्ही जे करता तर ते अक्षय अनंत काळापर्यंत टिकतं. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त सेवा, उपासना तसेच पितरांच्या नावाने दान धर्म आपल्याला करायचा आहे, तसेच सेवासुद्धा करायची आहेत. तर याबद्दल हळूहळू इन डिटेल माहिती मी घेऊन येईन. फक्त अक्षय तृतीये दिवशी तुम्ही आज काय खरेदी करावं त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. अक्षय तृतीयेला ज्यांना ज्यांनी त्यांनी आपल्या बजेटप्रमाणे खरेदी करावी. असं म्हणतात की अक्षय तृतीयाला गुंजभर का होईना सोनं घ्यावं, पण सोन्याचे दर आत्ता एवढे वाढलेले आहेत की ते सगळ्यांनाच घेणं शक्य नाही. पण अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाच्या मानले जातात किंवा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर त्या वस्तू आपण खरेदी नक्कीच करू शकतो. तर त्याच वस्तू आज आपण पाहणार आहोत. तर या तुम्ही अक्षय तृतीयाला आणायच्या आहेत. तसेच काही वस्तू ज्या दानसुद्धा तुम्हाला करायच्या आहेत त्याही आज आपण पाहणार आहोत. तर वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात. तर हा अर्धा मुहूर्त आहे आणि बघा यावेळेस अक्षय तृतीया ही बुधवारी आलेली आहे, रोहिणी नक्षत्रावर आलेली आहे. आणि जेव्हा अशी अक्षय तृतीया येते बुधवार आणि रोहिणी नक्षत्र, तर त्या अक्षय तृतीयेला सर्वात महत्त्वाची व महापुण्यकारी मानली जाते. कारण कोणतेही काम, नवीन काम सुरू करण्यास अगदी तुम्ही या दिवशी नवीन घर, नवीन जागा, नवीन गाडी, कोणतीही नवीन गोष्ट, चांगली शुभ गोष्ट, वास्तुशांतीसुद्धा या दिवशी तुम्ही करू शकता. तसेच आपल्याला जे काही बघा चांगलं वाईट मिळालेलं आहे तर ते आपल्या पितरांकडून मिळालेलं असतं. तर आपल्या पितरांना सद्गती मिळवून देण्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. तर या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने तर्पणविधी, दानधर्म अवश्य करा. कारण की जेव्हा आपण त्यांची सेवा करतो तेव्हा त्यांचेसुद्धा आपल्या पाठीमागे अखंड कृपा आशीर्वाद राहतात. तर त्यांची काय सेवा करावी, दानधर्म काय करावं याचा सेपरेट व्हिडिओ मी करेन. तर आपण काय खरेदी करायचं या संदर्भात पाहतोय. तर बघा या दिवशी तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र लक्ष्मी आणि भगवान श्रीहरींचं आसन आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला जर हे हवं असेल तर हे माझं दिंडोरी प्रणित आहे बघा, स्वामी समर्थ गुरुपीठ आपलं. तर हे तुम्ही घ्या, कोणत्याही धार्मिक दुकानातून तुम्हाला मिळून सो सॉरी कुठेही तुम्हाला बाहेरून घ्यायचं असेल तर तिथेही तुम्हाला मिळून जाईल. तर लहान मोठं तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकता. तर हे माझं लहान आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि आपल्याला अक्षय तृतीयाला कुंकुमार्चन सेवासुद्धा रुजू करायची आहे. तर ज्यांना श्रीयंत्र अजूनही तुम्ही घेतलेलं नसेल बघा, तर त्यांनी श्रीयंत्र अवश्य खरेदी करा, केंद्रातून करा किंवा बाहेरून खरेदी करा. आणि एवढंच नाही तर हे केंद्र जर तुम्ही श्रीयंत्र घेणार असाल तर त्याची सेवा होईल याची काळजी घ्या. सेवा करणार असाल तरच श्रीयंत्र घ्या. याचसोबत आपल्या केंद्रामध्ये कुबेर यंत्र आहे, रुद्र यंत्र आहे. तर बघा, कुबेर यंत्राची सुद्धा काही वेगळी अशी सेवा नसते. गुरुवारी तुम्ही याची सेवा करू शकता. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो अगदी त्याच पद्धतीने कुं कुबेर यंत्रावरती आपल्याला हरिद्रामार्चन करायचं असतं. बाकी कोणती वेगळी सेवा नाही. आणि रुद्रयंत्र जर घेणार असाल तर थोडी तरी सेवा त्याच्यावरती झालीच पाहिजे. रुद्रयंत्र हे कशासाठी असतं? जर कोणी हट्टी, व्यसनी, तापट, रोगी, व्याधित व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी रुद्रयंत्राची सेवा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्या व्यक्तीसाठी तुम्ही रुद्रयंत्राचा अभिषेक करून त्याला ते पाणी द्यायचं असतं. यासाठी रुद्रयंत्र असावं. जर खरंच तुम्हाला आवश्यकता असेल, अशी काही गरज वाटत असेल तरच रुद्रयंत्र घ्या, नाहीतर तुम्ही शिवपिंडीवर सुद्धा रुद्राभिषेक करू शकता. पण श्रीयंत्र आपल्या वास्तूत असावं, कुबेर यंत्र सुद्धा असावं. माझ्याकडे फक्त आता श्रीयंत्र आहे, मीही कुबेर यंत्र घेणार आहे, पण प्रत्येक गोष्टी हळूहळू घ्यायच्या आहेत. तर आता श्रीयंत्र तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या कवड्या आहेत बघा, तर ह्या मी आत्ता मंगळवारीच घेतल्या, तुम्हाला बोलले प्रकट दिनाच्या वेळेस स्वामींच्या. तर अशा सात ज्या कवड्या आहेत तर त्याही आपल्याला त्याचीही आपल्याला सेवा करायची आहे. तर या सात कवड्यासुद्धा तुम्ही केंद्रात मिळतील किंवा बाहेर भेटतील. आता ह्या पांढऱ्या आहेत तर त्या तुम्हाला पिवळ्या करून याच्यावरती सेवा करायची आहे. तर याचीही सेवा मी तुम्हाला लवकरच सांगेन. तर ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि अक्षय तृतीयाला केलेली कोणतीही सेवा ही अक्षय राहते, अनंत आपल्या पाठीमागं राहते, त्याचा कधीही क्षय होत नाही. ते दिवशी केलेलं कोणतंही कर्म हे पुण्यकर्म समजलं जातं, त्यामुळे आप आपल्याला त्या दिवशी ही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या आहेत. यासाठी तुमच्याकडे कवड्या असणं महत्त्वाचं आहे. जास्त महाग नाहीत, त्यामुळे तुम्ही अवश्य यासुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर गजंत लक्ष्मी असेल, अन्नपूर्णा असेल, महालक्ष्मी असेल किंवा कोणत्याही देवतांची तुम्ही मूर्ती घेऊ शकता, गजलक्ष्मी खरेदी करू शकता, सूर्यदेवांची प्रतिमा खरेदी करू शकता. तुमच्या देवाऱ्यात बघा जे नाही आहे ते तुम्ही खरेदी करू शकता अक्षय तृतीयेला. पण जर त्याची उपासना करणार असाल, सेवा करणार असाल तरच या सर्व गोष्टी तुम्ही खरेदी कराव्यात असं मला वाटतं. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ही सुद्धा मी घेतलेली होती. आता महालक्ष्मीची मूर्तीसुद्धा घ्यायची आहे. तर तुमच्या घरात जर अशी एखादी मूर्ती नसेल, म्हणजे गणपती बाप्पांची, महालक्ष्मीची, अन्नपूर्णा मातेची किंवा तुम्हाला टाकसुद्धा करायचे असतील कुळदेवतांचे, तर अशा प्रत्येक शुभ गोष्टी तुम्ही या दिवशी कोणताही मुहूर्त न बघता करू शकता. तर अवश्य तुम्ही गुंजभर का होईना माणूस म्हणतं सोनं घ्यावं. बघा, सोन्यापेक्षाही या श्रेष्ठ वस्तू आहेत, त्या तुम्ही घेऊ शकता. आपल्या देव्हाऱ्यातील कोणत्याही गोष्टी या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता.
तर त्याचबरोबर आपल्याला धने बघा, आपण प्रत्येक पूजनामध्ये धने वापरतो, तर हे धनेसुद्धा तुम्हाला खरेदी करायचे आहेत. दहा रुपयाचे आणा, पण या दिवशी धने खरेदी करायचे आहेत, कारण की माता लक्ष्मीला धने हे अतिशय प्रिय आहेत. तसंच लक्ष्मी प्राप्तीसाठी धने महत्त्वाचे मानले जातात. दहा दहा रुपयाच्या ह्या गोष्टी आहेत, याने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार नाहीत, पण आपल्या घरात सुख शांती राहावी, तसेच येणारा पैसा, येणारी लक्ष्मी आपल्या घरात चिका चिरकाल टिकावी यासाठी हे साधे उपाय आपल्याला करायचे आहेत आणि हे केल्यानंतर आपल्याला खरंच फरक जाणवतो. त्याचबरोबर पिवळी मोहरी आहे बघा, ही तुम्हाला कुठेही मिळून जाईल, तर ही पिवळी मोहरीसुद्धा तुम्हाला खरेदी करायची आहे, कारण की आपण जेव्हा काळभैरवाष्टक म्हणतो किंवा बाकीच्या उपायांसाठी, नजर काढण्यासाठी, अशा कोणत्याही गोष्टींसाठी ही पिवळी मोहरी आपण वापरत असतो. तर पिवळी मोहरी ही शुभ मानली जाते, अनेक महत्त्वाच्या कामांसाठी ही वापरली जाते. त्यामुळे ही सुद्धा पाच रुपयाची का होईना तुम्ही पिवळी मोहरी त्या दिवशी खरेदी करा, धने खरेदी करा. त्याचबरोबर बघा, आपली घरची लक्ष्मी, ज्याला आपण केरसुनी असं म्हणतो, आपल्या घरातील लक्ष्मी आहे ही, तर ही सुद्धा तुम्ही या दिवशी शुभ दिवशी खरेदी करू शकता. यातला ज आणि बरेच जण केरसुनी वापरत नाहीत, झाडू वापरतात, त्यांनी झाडूसुद्धा खरेदी करू शकता किंवा यातला छोटा झाडू मिळतो बघा, छोटी केरसुनी मिळते, तर तीही तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही जे तुम्हाला शक्य होईल ते खरेदी करू शकता. माठ खरेदी करू शकता पाणी भरण्यासाठी, तर माठाचं पूजन करायचं असतं या दिवशी अक्षय तृतीयेला, तर तेही तुम्ही खरेदी करू शकता. आणि पितरांच्या नावाने तर्पण, दान किंवा काही ज्या सेवा असतील तर त्यामुळे तुम्हाला इन डिटेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. सेवा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या करायच्या आहेत, त्याचीही सेवा लवकरच घेऊन येईन. त्याचबरोबर उपाय थोडे काही सांगणार आहे अक्षय तृतीयाला, तेही आपल्याला करायचे आहेत. तर ज्यांना या शुभ गोष्टी आपल्या घरात आणायच्या असतील अक्षय तृतीयेच्या दिवशी, त्यांनी अवश्य आणा आणि सेवासुद्धा आपल्याला रुजू करायच्या आहेत. खूप सुंदर सेवा आहेत बघा, हे मुहूर्त आहे तर त्या दिवशी विशिष्ट दिवशी महत्त्व असतं आणि यावर्षी तर बुधवार आणि रोहिणी नक्षत्रावरती अक्षय तृतीया आलेली आहे, त्यामुळे हा दिवस तर खूप पुण्यशील आहे किंवा या दिवशी केलेली सेवा ही महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी सेवा, दान, धर्म सर्व करायचं आहे. तर आजची एवढीच माहिती होती. त्याचबरोबर बघा, भगवान श्रीहरींचा आणि माता लक्ष्मीचा जो फोटो आहे दिसतोय तुम्हाला, तोही तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.